लग्न कधी करणार?
मला वाटलं तुम्ही सोप
रॅपिड रॅपिड
जाऊ दे, पास.
नाही. आता काही दिवसांपूर्वी तुमचाही त्याच व्यक्तीने इंटरव्ह्यू घेतलेला होता ज्यांचा राहुल गांधींनी घेतला होता. तुम्हालाही सेम प्रश्न विचारण्यात आले होते. राहुल गांधींनी किमान त्यांच्या अपेक्षा तर सांगितल्या होत्या. तुमच्या किमान अपेक्षा सांगा, चला वेळ नका सांगू.
तर चला, घरी प्रेशर वाढत चाललं तर जे उत्तर असतं लवकरात लवकर.
काहीतरी अपेक्षा असेल.
अपेक्षा काय आहेत? अपेक्षा काय?
mumbai ची हवी, ठाण्याची हवी, डोंबिवलीची हवी, कुठली तरी हवी,
राजकारणातली हवी,
बिलकुल नाही.
राजकारणातली हवी, काहीतरी अपेक्षा असेल तुमची.
कुठल्या क्षेत्रातली हवी, कुठल्या क्षेत्रातली हवी?
मला वाटतं आता याची काही कोणीतरी फाईल करू दे, मग आपण ठरवू. पी I L व्हायला पाहिजे याच्यावर.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन. एका अत्यंत साध्या सरळ सोप्या प्रश्नाचं उत्तर पेंग्विनला देता येत नाही आणि पेंग्विनचे चाटुकार म्हणतात की बत्तीस वर्षांच्या तरुणाला सरकार घाबरलं. साधा सरळ प्रश्न त्या प्रश्नकर्त्या अँकरनं विचारला की बाबा रे, तू लग्न कधी करणार आहे? तो म्हणतो पास, म्हणजे हा क्वेश्चन पास करा, मी याचं उत्तर देणार नाही. त्यानंतर अँकर म्हणते की अहो, तुमचा इंटरव्ह्यू ज्यानं घेतला त्यानेच राहुल गांधींचा सुद्धा घेतला होता आणि किमान राहुल गांधींनी त्यांच्या अपेक्षा तरी सांगितल्या की त्यांना वधू कशी हवी आहे, बायको कशी हवी आहे, तुमचं काय म्हणणं आहे? यावर हा पोरगा म्हणतो जर घरच्यांनी जास्त प्रेशर दिलं तर आपण उत्तर देऊया की लवकरात लवकर करू म्हणून. त्याच्यानंतर त्या अँकरनं प्रश्न केला की अरे बाबा, काहीतरी तर अपेक्षा असतील, म्हणजे कुठली मुलगी हवी आहे तुला, mumbai ची, ठाण्याची, पुण्याची, डोंबिवलीची? आणि त्याच्यावर हे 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 करत हा हसत बसला. तो समोर साहिल जोशी हसत बसला बावळट सारखा. हा हसण्यासारखा विषय आहे का? आणि यामध्ये खरंच हसण्यासारखं काय आहे? त्याच्यानंतर याला प्रश्न करण्यात आला की राजकारणात असलेली मुलगी तुला बायको म्हणून चालेल का? हा म्हणतो नाही नाही, राजकारणातली अजिबातच नको. मग अँकर विचारते की अरे बाबा, मग नेमक्या तुझ्या अपेक्षा काय ते तरी सांग. तर हा म्हणतो की <laughs> आता ह्याच्यावर कोणीतरी याचिका दाखल करायला पाहिजे आणि कोणीतरी पी I L दाखल करायला पाहिजे. म्हणजे याचे वडील बोललेले होते की मी लहानपणी लहानच होतो, मोठेपणी पण मी लहानच आहे. तसाच काहीसा प्रकार पेंग्विनचा सुद्धा झालेला आहे. पेंग्विन फक्त शरीराने वाढलेला आहे, बुद्धीने अजिबातच नाही. आता एखाद्या उपवराला जर प्रश्न करण्यात आला की बाबा रे, आता तुला मुलगी बघायला आपल्याला जायचं आहे, साधारण तुझ्या अपेक्षा काय आहेत? तर एखादा मुलगा म्हणतो की हा, नोकरी करत असेल तरी मला चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तिने नोकरी केली तरी मला काही अडचण नाही आहे, बस मनमिळावू असावी, माझ्या आईवडिलांना सांभाळणारी असावी आणि हसतमुखाने संसार करणारी असावी, मला साथ देणारी असावी, बस एवढ्याच अपेक्षा असतात एखाद्या मुलाच्या. तशा याच्या काहीच अपेक्षा नाहीये. याच्या अपेक्षा अशा आहेत की याला जर लग्न करायचं असेल तर एखाद्याने कोर्टामध्ये जाऊन याचिका दाखल करावी की आदित्य ठाकरे याला लग्न करायचं आहे, त्यासाठी आम्ही ही याचिका दाखल करत आहोत, पी आय एल दाखल करत आहोत, म्हणजेच जनहित याचिका. म्हणजे बघा, आदित्य ठाकरे यांचं लग्न व्हावं यासाठी एखाद्याने जनहित याचिका दाखल करावी अशी या बालबुद्धी पोराची अपेक्षा आहे. आता या जनहित याचिकेमध्ये नेमकं जो कोणी याचिका दाखल करेल त्यानं काय काय नमूद करायला पाहिजे हे सुद्धा त्या जनहित याचिकेमध्ये असलंच पाहिजे की नाही. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा असू शकतो त्या जनहित याचिकेमध्ये की आदित्य ठाकरे यांना लग्नासाठी वधू हवी आहे, बायको हवी आहे आणि अपेक्षा अशी आहे की यांच्या फालतू विनोदावरती नेहमी हसली पाहिजे. तिच्या तोंडात कायम एक वाक्य असलंच पाहिजे की बत्तीस वर्षाच्या तरुणाला सरकार घाबरतं. त्या वधूला नाईट लाईफची सवय असणं अनिवार्य आहे. बॉलिवूड पार्ट्यांमध्ये रमण्यासाठी ती सतत सज्ज असावी, सतत तयार असावी. ज्याप्रमाणे आदूबाळाला जगामध्ये फक्त आणि फक्त आपल्या पित्याचं म्हणजे कोमटरावांचंच भाषण आवडतं, कोमटरावांचंच वक्तृत्व आवडतं, त्याचप्रमाणे त्याच्या भावी बायकोला सुद्धा कोमटरावांचंच वक्तृत्व आवडणं अनिवार्य आहे. घरामध्ये कुठलीही पूजा चालू असेल, यज्ञ सुरू असेल, धूप अगरबत्ती लावलेली असेल आणि त्याचा आदूबाळाला जर त्रास झाला आणि आदूबाळ जर तिथून उठून निघून गेला तर त्यावर त्या मुलीने कुठलीही हरकत घ्यायची नाही. अशा काही अटी त्या जनहित याचिकेमध्ये नमूद कराव्या लागतील आणि नंतर मग वधू संशोधन सुरू करावं लागेल. मात्र इथे एक प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे याचं लग्न का जुळत नाहीये बाबा? बत्तीस वर्षाच्या तरुणाला सरकार घाबरतं म्हणून कोणताच बाप या माणसाला पोरगी देत नाहीये का आपली, किंवा या पोराला आपली पोरगी देत नाहीये का? खरं तर आता हा पोरगा राहिलेला नाहीये. तिशी झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला आपण माणूस म्हणायला सुरुवात करतो, म्हणजे त्याचं पोर सौदा वय निघून गेलेलं असतं. पोर सौदा वय निघून गेल्यानंतर सुद्धा आदित्य ठाकरे हे बालिशपणेच वागतात. खरं तर यामध्ये आदित्य ठाकरे यांची काहीच चूक नाहीये. त्यांचे पिताश्री देखील अजूनही बालिशच आहेत, ते सुद्धा बोलत असताना बालिशपणाच करत असतात. विरोधाभास बघा मित्रांनो, कोमटराव सध्या ज्या वयामध्ये आहेत त्या वयामध्ये कोमटरावांनी अंगा खांद्यावर नातवंड खेळवले पाहिजेत. नातवंड रडायला लागले तर त्यांना उलुलू उलुउलू करून काहीतरी करून त्यांचं रडू थांबवलं पाहिजे, त्यांचं रडगाणं थांबवलं पाहिजे. मात्र नातवाचं रडगाणं थांबवण्याऐवजी हा माणूस या वयात स्वतःच रडत बसलेला आहे. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह गेलं, माझं ह्याव गेलं, माझं त्याव गेलं, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही, माझे हात रिकामे आहेत, वगैरे वगैरे वगैरे. खरं तर हा अत्यंत हास्यास्पद प्रकार आहे मित्रांनो की बत्तीस तेहतीस चौतीसाव्या वर्षी सुद्धा एखाद्या मुलामध्ये अजिबातच मॅच्युरिटी येत नाही.
खरं तर एखाद्या मॅच्युअर माणसाला, मॅच्युअर मुलाला, मॅच्युअर उपवराला जर असा प्रश्न केला की तुला कशी वधू हवी आहे, बायकोकडून तुझ्या काय अपेक्षा आहे, एखादा मॅच्युअर माणूस स्पष्टपणे सांगतो की माझ्या या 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 अपेक्षा आहेत, माझ्या या अपेक्षांमध्ये बसणारी जर एखादी मुलगी मला गावली तर मी लगेच बोहल्यावर चढेन, लग्न करेन आणि संसाराला सुरुवात करेन. इतकी आजची पिढी एकदम क्लिअर आहे. मात्र आदुबाळ अजूनही क्लिअर नाहीये. आदुबाळाची लग्नाबद्दलची कॉन्सेप्टच कदाचित क्लिअर नाहीये. या बाबतीमध्ये नितेश राणे यांनी एक जबरदस्त खुलासा केला होता मध्यंतरी की बांद्र्याला चड्डी काढून कोण कोणाला पाठिंबा देतं हे एकदा जरा तपासून बघा, आणि जर तुम्हाला हे तपासून बघायचं असेल तर एकदा डिनो मोरियाला जाऊन भेटा आणि डिनो मोरियाचा इंटरव्ह्यू घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की बांद्र्याला चड्डी काढून कोण कोणाला पाठिंबा देतं. आता या बाबतीमध्ये नेमकं काय म्हणायचं आहे ते नितेश राणे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नसलं तरीही नितेश राणे यांनी एक हिंट मात्र जरूर दिलेली आहे. तसं पाहिलं तर आपल्याकडची विवाह संस्था खरंच खूप चांगली आहे. मुलगा असो वा मुलगी असो, ते व्यवस्थित शिक्षण घेतात. शिक्षण घेतल्यानंतर दोन तीन वर्ष चार वर्ष जॉब करतात. जॉब केल्यानंतरही त्यांच्यामध्ये एक व्यवस्थित मॅच्युरिटी येते आणि मग घरच्यांना वाटतं की यस, आता हा सेटल झालेला आहे, स्वतःच्या पायांवर उभा आहे आणि आता याचे दोनाचे चार हात करायला हवेत, आणि मग त्या मुलाचं लग्न होतं आणि मॅच्युरिटी असल्या कारणाने तो सुद्धा व्यवस्थित संसाराला लागतो. मात्र अजूनही आदूबाळाच्या बाबतीमध्ये असं काहीच घडलेलं नाहीये, वधू संशोधन सुद्धा होत नाहीये. यातूनच असं लक्षात येतं की कदाचित कोमटरावांना आणि आदूबाळाच्या आईला असं जाणवत असावं की आपलं पोरगं अजूनही तितकंसं मॅच्युअर झालेलं नाहीये, हे अजून लग्नाच्या लायक झालेलं नाहीये, कदाचित म्हणूनच अजून ठाकरेंकडून आदूबाळासाठी वधू संशोधन सुरू झालेलं नसावं. तिकडे दुसरीकडे राजसाहेब ठाकरे रोज मस्त त्यांच्या नातवासोबत खेळतात, मजा करतात. त्यांना माहीत होतं त्यांचा मुलगा आता मॅच्युअर झालेला आहे. त्यांनी योग्य वयामध्ये अमित ठाकरे यांचं व्यवस्थित लग्न लावून दिलं. अमित ठाकरे त्यांचा त्यांचा संसार छान करत आहेत. राज ठाकरे आपल्या नातवासोबत खेळण्यामध्ये मग्न आहेत, ते सुद्धा आजोबा असल्याचा पुरेपूर आनंद लुटत आहेत आणि कदाचित म्हणूनच राज ठाकरे कधीच रडारड करत नाहीत. मात्र कोमटरावांची रडारड अजूनही थांबत नाहीये. आदित्य ठाकरे याचा जन्म तेरा जून एकोणीसशे नव्वदचा, म्हणजे आज आदित्य ठाकरे जवळपास चौतीस पस्तीस वर्षांचे आहेत. अजून पाचच वर्षामध्ये चाळीशी सुरू होणार, तरीही अजून म्हणावे तसे प्रयत्न ठाकरेंकडून आदित्यच्या लग्नासाठी केले जात नाहीयेत. कदाचित राहुल गांधी यांच्याप्रमाणेच आदित्य ठाकरे सुद्धा अविवाहित राहतात की काय, अशी चर्चा सुद्धा अनेक जण करतात. मात्र राहुल गांधी यांच्याबद्दल अजून एक रुमर पसरलेला आहे. आता हा खरंच रुमर आहे की वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे, कोणास ठाऊक. मात्र अनेक जण असं देखील बोलतात की राहुल गांधी यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांची बायको पोरं हे इटलीमध्ये आहेत, इटलीमध्ये वास्तव्याला आहेत. यामध्ये किती सत्यता आहे, यामध्ये किती खरं किती खोटं हे राहुल गांधीलाच माहीत. मात्र लोक असं बोलतात.
राहुल गांधी मात्र आपल्या शपथपत्रामध्ये आपण अजूनही बॅचलर आहोत असंच सांगतात. आदित्य ठाकरे सुद्धा आपल्या शपथपत्रामध्ये आपण बॅचलर आहोत असंच सांगतात. अनेक जण प्रश्न करतात की आदित्य ठाकरे याचं लग्न होईल की नाही. एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते मित्रांनो, की ज्या माणसाच्या आपल्या बायकोबद्दलच्या किंवा आपल्या वधूबद्दलच्या कॉन्सेप्ट्सच क्लिअर नाहीयेत, त्याला माहीतच नाहीये की त्याला कशी बायको हवी आहे, त्या माणसाचं लग्न कसं व्हावं? असो, हा आपला प्रश्न नाहीच आहे, हा आहे कोमटरावांचा प्रश्न. तेव्हा या प्रश्नाचा तोडगा कोमटरावांनाच काढायचा आहे. आम्ही हा व्हिडिओ प्रपंच यासाठी केला की आम्हाला दाखवून द्यायचं होतं की आदूबाळ हा खरंच आदूबाळ आहे, हा बालबुद्धीच आहे, हा बालिशच आहे, याच्या कुठल्याच कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. आणि इतकं असून सुद्धा या माणसाला म्हणजे या पोराला devendra fadanvisांपेक्षाही हुशार आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न यांचे चाटुकार करतात. मात्र कुठे devendra fadanvis आणि कुठे हे पोर सौदा बालिश पोरग, कुठं devendra fadanvis यांचा अभ्यास, त्यांची प्रज्ञा, त्यांची हुशारी आणि कुठे यांचा हा पोरकटपणा, तुलनाच होऊ शकत नाही. तरी सुद्धा आदित्य ठाकरे यांनी लवकरात लवकर लग्न करावं, संसाराला लागावं, म्हणजे किमान त्यांच्यामध्ये मॅच्युरिटी येईल अशी अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का आदित्य ठाकरे यांचं लग्न झाल्यानंतर तरी त्यांच्यामध्ये थोडीशी मॅच्युरिटी येईल? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. बाकी लवकरात लवकर यांचे दोनाचे चार व्हावेत आणि हे थोडे संसाराला लागावेत, म्हणजेच पोरकटपणाच्या गप्पा थोडा कमी होतील अशी आशा बाळगण्यात काही गैर नाहीये. बघू, प्रभू श्री रामांची कृपा जर झाली तर हे सुद्धा लवकरच होईल. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र रामभजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.